अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा समारोह निमित्त amravati शहरातील प्रभाग महिला मंडळांनी मोठ्या आनंद उत्साहात 5 दिवस भजन पूजन करून साजरा केला. प्राणप्रतिष्ठा दिवशी सर्व महिलांनी मिळून दिव्यांची आरास करून रांगोळी काढून श्रीरामाच्या प्रतिमेची सुंदरतेने सजावट केली. या उत्सवात लहान मुलांनी राम लक्ष्मण हनुमानची वेशभूषा धारण करून यात सहभाग घेतला.
मीठे मीठे भजन सुनाऊंगी, मेरी जिंदगी के सारे गम मिट जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के सारे मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
या आयोजित कार्यक्रमात परिसरातील सर्व महिलांनी सहभाग घेऊन हा उत्सव अतिशय सुंदरतेने आनंदाने साजरा केला. या कार्यक्रमात महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते.